आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बौद्धगयाच्या महाविहाराचे नियंत्रण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्या, धुळ्यात धरणे आंदोलन. बौद्धगया येथील महाविहाराचे नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत कायद्यात बदल करावा अशी मागणी करत वंचित बहुजन आघाडीने अठरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता क्युमाइन क्लब समोर धुळ्यात धरणे आंदोलन केले आहे. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की बिहार बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार हे गेल्या सत्तर वर्षापासून ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. या ठिकाणी ब्राह्मण पंडित हे त्यांच्या पद्धतीने पूजा अर्चा करत असतात, त्या ठिकाणी कर्मकांड करत असतात, जे बुद्धाला अपेक्षित नाही असे कर्मकांड त्या ठिकाणी करत असतात. एकोणावीसशे एकोणपन्नासला बनवलेल्या कायद्यानुसार या ठिकाणी पाच ब्राह्मण व चार बौद्ध लोकांची कमिटी बनविण्यात आली आहे. या ठिकाणी पाच ब्राह्मण असल्याने त्यांचेच वर्चस्व असते. खऱ्या अर्थाने बघितल्यास एकोणावीसशे पन्नासला भारत हा सार्वभौम राष्ट्र म्हणून घोषित झाले. एकोणावीसशे पन्नासच्या अगोदरचे सगळे झालेले नियम कायदे मोडीत काढण्यात आलेले असताना देखील बुद्धगयातील बुद्धविहारास एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा लागू करण्यात आला आहे. हा कायदा रद्द करून बुद्धगयातील महाबुद्ध विहार हे बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा धुळे जिल्हा यांच्या वतीने महाधरणे आंदोलन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सम्राट अशोक यांनी बनवलेला आहे आणि त्या बुद्धविहारामध्ये जे कारभार चालतोय तो त्या ठिकाणी चार बौद्ध कमिटी मेंबर आहेत, चार हिंदू आहेत आणि पाचवा जो कमिटी मेंबर आहे तो क- त्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो आणि तो कलेक्टरसुद्धा शंभर टक्के हिंदू असला पाहिजे. म्हणजे मेजॉरिटी त्या ठिकाणी त्या बुद्धविहाराची मेजॉरिटी ही हिंदूंची असली पाहिजे आणि ब्राह्मण हिंदूंची म्हणण्यापेक्षा ते ब्राह्मणांची असली पाहिजे. आणि त्या ठिकाणी जे ब्राह्मण लोक पूजा अर्चा करतात ती हिंदू वैदिक पद्धतीने करतात, जे तथागत गौतम बुद्धांना मान्य नाही. ते त्या ठिकाणी स- कर्मकांड केले जातात आणि पूर्णपणे त्या ठिकाणी गौतम बुद्धाच्या विचाराची पायमल्ली केली जाते. आणि हे बुद्धविहार मुक्तीसाठी गेल्या अ, वीस तीस दश तीन दशकांपासून या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत, परंतु सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही. या आता यावेळेस श्रद्धेय डॉ बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जे अ, महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू केलेले आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये याचे बारा तारखेला या बौद्धगया मुक्तीसाठी आंदोलन झालेले आहे. त्याचप्रमाणे धुळ्यात देखील आम्ही अठरा तारखेला आज आज रोजी भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी, त्याचप्रमाणे विद्यार्थी आघाडी, युवक आघाडी आणि इतर काही सामाजिक संघटना ज्या अ, ग- समविचारी आहेत, अशा संघटना मिळून आम्ही या ठिकाणी महाबोधी बुद्ध विहार आंदोलन मुक्तीसाठी प्रयत्न करत आहोत आणि महाबोधी बुद्ध विहार हे मुक्त होईपर्यंत आमचा हा लढा चालूच राहणार आहे. जय भीम, जय बुद्ध.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.